नमस्कार. 4 सप्टेंबरची yawal तहसील कार्यालयामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाकडून देण्यात आलेल्या निवेदनाची बातमी. रावेर विधानसभा मतदारसंघातील प्रहार जनशक्ती पार्टीच्या वतीने yawal तहसील कार्यालयात निवेदन देत मालवणमधील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला म्हणून संबंधितांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आणि या घटनेचा निषेध करण्यात आला. सदरचे निवेदन बुधवार दिनांक 4 september रोजी दुपारी 2 वाजता देण्यात आले. रावेर विधानसभा मतदारसंघातील प्रहार जनशक्ती पार्टीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी बुधवार दिनांक 4 september रोजी एकत्र येत yawal तहसील कार्यालयामध्ये निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते यांच्याकडे निवेदन दिले. यात त्यांनी म्हटले आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काही महिन्यापूर्वी बसवण्यात आला होता. गेल्या काही दिवसापूर्वी हा पुतळा कोसळून करोडो शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे आराध्य दैवत असून त्यांच्या मालवणमधील पूर्णाकृती पुतळा उभारणीत भ्रष्टाचार झाल्याचे यातून दिसून आले आहे. तेव्हा सदर काम निकृष्ट दर्जाचे झाले होते व संबंधित दोषींवर तातडीने कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनातून त्यांनी केली आहे. सदरचे निवेदन देते प्रसंगी प्रहार जनशक्ती पार्टी yawal तालुका अध्यक्ष नंदकिशोर सोनवणे, प्रहार yawal शहर अध्यक्ष तुकाराम बारी, युवा अध्यक्ष राकेश भंगाळे, शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष गोकुळ कोळी, रोहन सपकाळे, चंद्रभान सपकाळे, परमेश्वर सपकाळे, खेमचंद कोळी, सुनील बोधडे, दिलीप वाणी, मनोज करणकर, निरंजन सावळे, भूषण फिरके, नितीन पाटील, राहुल कचरे, सागर चौधरी, खन्ना माळी, राहुल चौधरी, हितेंद्र देशमुख, शेख आरिफ, सय्यद साजीब, गणेश येवले, राहुल पवार, रितेश धनगर, राजू तळवी, मंगला कोळी, योगेश कोळी, शेख आलिम मोहम्मद रफिक आदींची उपस्थिती होती.
महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कोसळलेल्या पुतळ्यात दोषी असणाऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अनिल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रहार जनशक्ती पक्षाचा विजय असो. प्रहार जनशक्ती पक्षाचा विजय असो. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय.
आपलं मालवणमध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाली किंवा पुतळा कोसळला, त्या संदर्भात आम्ही निवेदन देण्यात आलं. तर आपल्यामार्फत शासनाला कळवून जो कोणी याच्यामध्ये दोषी असेल त्याला कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. मालवणमधील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो कोसळला, तर छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं दैवत आहे आणि जी घटना मालवणमध्ये घडली ही अत्यंत दुर्दैवी आणि निंदनीय आहे. तरी या प्रकरणामध्ये जो कोणी संबंधित यामध्ये दोषी असेल त्या दोषीला अत्यंत कडक अशी शिक्षा त्या ठिकाणी शासन त्या ठिकाणी त्याला झालं पाहिजे आणि पुन्हा नव्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी स्थापित झाला पाहिजे, उभा राहिला पाहिजे. तरी संबंधित या ठिकाणी ज्यांनी कोणी भ्रष्टाचार केला असेल किंवा ज्यांनी शिवाजी महाराजांचा एक प्रकारे हा महाराष्ट्राचा अपमान आहे, महाराजांचा अपमान आहे, तर हा अपमान आम्ही एक प्रहार जनशक्ती पक्ष म्हणून कदापि सहन करणार नाही. जर आम्ही या संबंधित अधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन देऊन शासनाला या ठिकाणी सूचित करू इच्छितो की लवकरात लवकर महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी स्थापित करण्यात यावा आणि अत्यंत चांगला आणि सुस्थितीतला असा पुतळा त्या ठिकाणी उभारण्यात यावा, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने या ठिकाणी तीव्र असं आंदोलन छेडलं जाईल, अशी मी या निवेदनाच्या रूपाने शासनाला या ठिकाणी विनंती करत आहे. धन्यवाद.
अनिल भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तातडीने दोषींवर कारवाई केली नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे.